नमस्कार मंडळी, Viral Marathi News मध्ये सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. नक्कीच अजित पवार यांना महायुतीतून विरोध होताना दिसत आहे. अजित पवार खरंच महायुतीतून बाहेर पडणार का? अजित पवार यांनी आपल्या काकांना सोडून नक्कीच ते महायुतीत आले, उपमुख्यमंत्री पद मिळवलं, परंतु महायुतीतले दुसरे जे घटक पक्ष आहेत ते त्यांना स्वीकारण्यास तयार नाहीत. जय शिंदे अजित पवार यांच्यावर टीका करून अजित पवार आम्हाला न्याय देत नाही, अजित पवार आमचं ऐकत नाही, महाविकास आघाडीत अजित पवार हे सर्वस्व अधिकार महाविकास आघाडीमध्ये अजित पवार यांच्याकडे होते, त्यांच्यावर टीका करून एकनाथ शिंदे बाहेर पडले. 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक तानाजी सावंत यांनीसुद्धा अजित पवार यांच्याजवळ बसल्यानंतर मळमळल्यासारखं होतं असं वक्तव्य केलं होतं. त्याचीच री ओढत जळगावचे गुलाबराव पाटील यांनीसुद्धा अर्थ खातं हे अतिशय नालायक खातं आहे. मित्रांनो, अर्थ खातं हे अजित पवार यांच्याकडे आहे. अर्थ खातं हे अतिशय नालायक खातं आहे आणि नक्कीच त्यांचा ओघ हा अजित पवार यांच्याकडे होता. नक्कीच अजित पवार यांना सन्मानाची वागणूक महायुतीत मिळत नाही का? अजित पवार यांना कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे का? अजित पवार यांच्यावर लोकसभेतसुद्धा अन्याय झाला. अतिशय कमी जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभेत मिळाल्या. तसाच विधानसभेतसुद्धा अजित पवार यांच्यावर अन्याय होणार का? किंवा अजित पवार, मित्रांनो, अजित पवार ही अतिशय स्पष्ट बोलणारी व्यक्ती राजकारणात समजली जाते. अजित पवारांची खरंच कोंडी या महायुतीत होत आहे का? अजित पवार काही वेगळा निर्णय घेतील का? नक्कीच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटद्वारे कळवा. आणि अजित पवार यांनी काकांना सोडून चूक केली का, ह्या तुमच्या भावनासुद्धा कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.